पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
पुणे येथे राज्यस्तरीय लेक्राॅस राज्य अजिंक्यपद स्पर्धा उत्साहात तसेच यशस्वीरित्या संपन्न. दिनांक 14 एप्रिल व 15 एप्रिल 2025 रोजी क्वॅश ग्राउंड, पुणे येथे लेक्राॅस राज्य अजिंक्यपद स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे उद्घाटन 14 एप्रिलला डॉक्टर मोहम्मद बाबर, सचिव, महाराष्ट्र लेक्राॅस असोसिएशन तसेच जिल्हा सचिव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या स्पर्धेत एकूण 50 संघ सहभागी झाले होते. या स्पर्धा 14 वर्ष वयोगट व खुला गटात संपन्न झाल्या. या स्पर्धेवेळी डॉक्टर मोहम्मद बाबर यांनी स्पर्धेबद्दल खेळाडूंना विशेष मार्गदर्शन केले. लेक्राॅस राज्य अजिंक्यपद स्पर्धेत विजेतेपद संपादन केलेले संघ: 17 वर्ष वयोगट मुले, प्रथम नाशिक शहर, द्वितीय बुलढाणा, तृतीय धुळे. 19 वर्ष वयोगट मुले, प्रथम परभणी, द्वितीय बुलढाणा, तृतीय नंदुरबार. 17 वर्ष वयोगट मुली, प्रथम नाशिक, द्वितीय पुणे. 19 वर्ष मुली, प्रथम बीड, द्वितीय नंदुरबार. खुला गट, प्रथम अमरावती, द्वितीय नागपूर. सर्व विजयी संघाचे महाराष्ट्र लेक्राॅस असोसिएशन व पुणे लेक्राॅस असोसिएशनच्या वतीने अभिनंदन. या स्पर्धेत विशाल पवार तसेच सर्व पंचांचे आभार. जुन्नर प्रतिनिधी ऋषिकेश वालझाडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअरही करा.